22 जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम मंदिरसह मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्त देशभरात सायंकाळी दिवाळी साजरी होणार आहे. यानिमित्त तुषार भारतीय मित्रमंडळ वतीने दसरा मैदानावर सायंकाळी बनारस येथे होणारी प्रसिद्ध गंगा आरतीचे थेट दर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. याच कार्यक्रमाचे भूमिपूजन 19 जानेवारीला श्री शक्ती महाराज, संकटमोचन महाराज यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आले.
येणाऱ्या 22 जानेवारीला अयोध्या येथे श्रीराम जन्मभूमीवर श्रीराम मंदिर आणि प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे आयोजन मंदिराचे मोठे उत्साहात उद्घाटन कार्यक्रमाचे आयोजन केल्याने याच दिवशी देशात सर्वत्र दिवाळी साजरी होणार आहे. यानिमित्त देशभरात विविध धार्मिक कार्यक्रमसह सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर अमरावती शहरात दसरा मैदानावर 22 जानेवारीला तुषार भारती आणि मित्रमंडळ वतीने बनारस येथे दररोज होणारी मा गंगा आरतीचे थेट दर्शन भाविकांना मिळणार आहे. बनारस काशी येथील प्रसिद्ध गंगा आरती करणारे आचार्य रणधीर पांडे यांचे सर्व सहकारी दाखल होऊन गंगा आरती सादर करणार आहे. 22 जानेवारीला सायंकाळी दसरा मैदानावर नेत्रदीपक सोहळ्याचे आयोजन केले असून गंगा आरती प्रभू रामचंद्राची भव्य सामूहिक आरतीसह राम खिचडीचे वितरण सुद्धा करण्यात येत आहे. याच भव्य दिव्य कार्यक्रमाचे भूमिपूजन 19 जानेवारीला दुपारी दसरा मैदानात श्री शक्ती महाराज संकटमोचन महाराज यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले.
गजानन महाराज की जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. तुषार
जय श्रीराम.
यावेळी दादाराव गवई दाम्पत्यांच्या हस्ते पूजा अर्चना आणि कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. भूमिपूजन कार्यक्रमात सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भाजपा नेते तुषार भारतीय, नरेश वर्मा आदींनी पूजा अर्चना आणि कुदळ मारून भूमिपूजन करण्यात आले. यावेळी तुषार भारतीय आणि कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
गंगा आरतीच्या कामासाठी ज्या काही व्यवस्था उभ्या करायच्या आहेत त्याचं आज या ठिकाणी भूमिपूजन होते आहे. दादारावजी गवई यांच्या या दोघा कुटुंबाच्या माध्यमाने या ठिकाणी माननीय शक्ती महाराजांच्या उपस्थितीमध्ये आणि राहुल वाठोडकर शास्त्री यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी संपन्न झाला आहे. या ठिकाणी संकटमोचनजी महाराजजी पण या ठिकाणी त्यावेळी उपस्थित होते आशीर्वाद द्यायला. त्याचबरोबरीने तमाम हिंदू बांधव, महिला भगिनी या ठिकाणी आल्या आहेत.
22 तारखेला संध्याकाळी 6:30 वाजता नेत्रदीपक जगविख्यात अशी जी गंगा आरती आहे काशीची, ती या ठिकाणी होणार आहे. आणि यासाठी, या आरतीसाठी काशीचे गंगा आरतीचे जे आचार्य आहेत, आचार्य रणधीर पांडेजी, ते या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्या टीमनी या ठिकाणी गंगा आरती करण्यासंदर्भात हे भूमिका आहे. माझी अमरावतीकर जनतेला विनंती आहे, सगळ्या रामभक्तांना, शिवभक्तांना, शक्तिभक्तांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी या आरतीला उपस्थित राहावं आणि प्रभू रामचंद्राची जी प्राणप्रतिष्ठा मूर्तीची होणार आहे ती अतिशय आनंदात साजरी करावी, आपापल्या घरी दिवे लावावे आणि बरोबर 6:45 वाजता आपण या मैदानावर यावं. मी तमाम संत मंडळी, ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळींना मी विनंती करतो की आम्ही स्वागत करायला उत्सुक आहोत. त्या आरतीनंतर म्हणजे मला अतिशय आनंद आहे की 11,000 लोकांची बसण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करतो आहे आणि प्रभू रामचंद्राची आरती ही सामूहिक होणार आहे. सगळ्यांना आपण पणत्या, कापूर या ठिकाणी देणार आहोत. त्या पॅकिंगचं काम जवळजवळ 4 ठिकाणी आमच्या शेकडो महिला कार्यकर्ता करतात आहे. आणि आरती झाल्यानंतर म्हणजे रामनामाचा जप झाल्यानंतर रामाची आरती, त्यानंतर गंगा आरती, त्यानंतर या ठिकाणी राम खिचडी आणि शिऱ्याच्या प्रसादाचं वाटप होणार आहे. अनेक भजनी मंडळ राम सीतेचं आणि हनुमानजीचं असं रूप करून या ठिकाणी येणार आहेत. आपण त्या सगळ्या गंगा आरतीला बनारसला जाऊ त्यावेळेला आपण नक्की गंगा आरती करू, पण आज आपल्या सगळ्यांच्या दर्शनासाठी 22 तारखेला गंगा आरती होणार आहे. आपण सगळ्यांनी यावं याचं भूमिपूजन आज या ठिकाणी.
जय जय श्री राम. बोलो महाकाली माता की जय, गौ माता की जय. आज माता महाकाली के आशीर्वाद से और तुषार भाई जी के कुल देवी देवता के आशीर्वाद से तुषार भाई जी को जो इन्होंने इनके पूरा गांव है वहाँ पे इनको अति रुद्र महाअभिषेक में इनको प्रेरणा मिली थी कि अब के अमरावती शहर में हमारे राम लल्ला अयोध्या नगरी में जो राम लल्ला तो है, वहाँ पे राम लल्ला की प्राण प्रतिष्ठा जो होने जा रही है 22 तारीख को, उस प्राण प्रतिष्ठा के उपलक्ष्य में तुषार भाई जी को प्रेरणा हुई थी. उस प्रेरणा के हिसाब से आज अमरावती शहर में जो 22 तारीख को दीप उत्सव सभी भक्तों लोगों के हस्ते, सभी महिलाओं के, सभी बांधवों के हस्ते और महाआरती जो होने वाली है, तो उस आरती के लिए 22 तारीख को शाम को 6 बजे से प्रोग्राम चालू हो जाएगा. मैं ये आह्वान करता हूँ कि जो बहुत बड़ी जो महागंगा आरती जो होने जा रही है, जैसा हरिद्वार में प्रयागराज में जो महागंगा आरती रोज होती है, अभी भी वैसी महागंगा आरती हो रही है. और इस महागंगा आरती का महत्व यह है और इस महागंगा की आरती इस कारण यहाँ पे कराई जा रही है तुषार भाई भारती और उनके पूरे मित्र परिवार के तरफ से भी और सभी जनताओं के तरफ से भी कि विश्व में शांति होना चाहिए और अमरावती में तो पहले शांति की ज़रूरत है, तो अमरावती शहर में शांति होंगी और इस महाआरती का, माता गंगा आरती का सभी भक्त लोग यह लाभ लेवे दर्शन करने का. बोलो महाकाली माता की जय.